दौंड शहरामध्ये दिनांक 6 सप्टेंबर दिवशी अनंत चतुर्दशीच्या दिवशी सार्वजनिक गणपतीचं विसर्जन आहे. दिनांक 5 सप्टेंबर दिवशी ईद ई मिलाद आहे. त्या अनुषंगाने या दोन्ही सण उत्सवाच्या अनुषंगाने शांतता समितीची बैठक जी आहे ती दौंड शहरामध्ये आज घेण्यात आलेली आहे. त्याचबरोबर प्रशासनाच्या वतीने या संपूर्ण दोन्ही मिरवणुकीच्या मार्गाची पाहणी, रूट पाहणी केलेली आहे. त्यामध्ये जे काही अडथळे आहेत, इलेक्ट्रिकल केबल्स काढण्यासाठी महावितरणला सांगितलेलं आहे. रस्ते दुरुस्तीबाबत स्थानिक प्रशासन जे आहे, नगरपालिका, ते करणार आहे. शहरातील कचरा, साफसफाई, स्वच्छता या संदर्भात सुद्धा त्या त्या विभागाला आज रूट पाहणी करून सूचना दिलेल्या आहेत. शांतता समितीच्या बैठकीमध्ये दिनांक 6 सप्टेंबर दिवशी जे गणपती विसर्जन होणार आहे त्या अनुषंगाने सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यांच्या अडीअडचणी समजून घेण्यात आल्या आणि कुठल्याही विघ्नविरहित पद्धतीने गणपती विसर्जन व्हावं या पद्धतीने प्रशासनाकडून सर्व सूचना त्यांना देण्यात आलेल्या आहेत. ईद ई मिलाद सुद्धा जो दिनांक 5 सप्टेंबर दिवशी आहे तो मुस्लिम बांधवांनी त्यांच्या अनुमतीने, त्यांच्या सहमतीने तो दिनांक 7 सप्टेंबर दिवशी गणपती विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी दौंड शहरामध्ये ठेवलेला आहे. आज मुस्लिम बांधव या ठिकाणी आलेले होते, त्यांनाही शांतता समितीमध्ये सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि दोन्हीही सण उत्सव जे आहेत ते शांततेत पार पडतील ही खात्री.